आवर की शुभांगी.
झालं. अ, बघा, तुमच्या नादात अ, आवर की म्हटलं, तिकडं साईडला लागलं. तुमचाच रुमाल द्या आता.
अं, ते मी मीटिंगला आलो आहे आपण, लग्नाला नाही.
बायका मीटिंग असू दे, भाजीला जरी जायचे असल्या तरी लाली पावडर लावून जातात आणि तुम्ही तर मला पुण्याला घेऊन आलाय.
अरे बापरे.
बघा.
हो, बघतोयच आता मगाचपासनं.
कशी दिसते मी?
तिथनं लावतच जायचं ना Kolhapur आतनं. पुण्यात येईपर्यंत संपली असती ती लावून लावून. कशी दिसते काय, आधी हाय दिसायला आणि कशाला लावायचं परत?
ओके. अहो, येईपर्यंत.
कशाला नाही, अजून थांबे तासभर लाव.
नको, जरासं फक्त आता हे लावते, कारण की हात नाही नाही, तोंडाला नाहीये हात.
हो हो आणि ते फाउंडेशन बाकी काय आणलं की नाही? आणि तो मेकअप बॉक्स आणला नाही?
मेकअप बॉक्स काय मला जास्त लागत नाही तसं.
अच्छा अच्छा.
पण हे अ, सकाळी थंडीतून आलो होतं ना, बाहेर पडलो होतं, तर जॅकेट घातलं होतं तर आणि त्याच्यामुळं हात थोडीशी फुटल्यासारखी वाटतायत, हे बरं नाही वाटत ना.
हां हां हां. बस. आणि काय असेल तर बघ, दोन चार वस्तू लावायचं आता.
नाही, बस एवढंच आहे, जास्त नाहीये.
हां. हं.
असं कसं हो, आ- म्हातारी माणसं कशी करतात?
अरे मग काय आता वेळ घालवायला लागलीस हे, काय बोलणार.
वे दिवस आपलाच आहे. दिवसातले चोवीस तास माझेच आहेत, त्याच्यामुळे वेळेचं काय असं काय.
मेकअप करायला.
दिवसभर मेकअप करतात हो, चोवीस तास कोण?
करा, बायकांचा भरोसा आहे का? चोवीस तास मेकअप करा.
डन. चला चला, झालं झालं.